नमस्कार, मी किरण ठाकूर, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. मी लगातार आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते. आता आपल्या सगळ्यांना प्रश्न पडला असेल की हातामध्ये नारळ म्हणजे श्रीफळ आणि मी कलश घेऊन काय करत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला शुभ आणि लाभ देणाऱ्या या कळसविषयी मी बोलणार आहे. आपण सर्वांनी बघितलेलं असेल, आपण जेव्हाही शुभ कार्य करत आहे, आपल्या घरी कोणती पूजा असेल तर ब्राह्मण आपल्या घरामध्ये पहिले आधी कळसची स्थापना करतात करतात ना. आणि आपण मंदिरांमध्ये जात असतो दर्शन करायला, तर मंदिर कळस असते ना मंदिराला वर एकदम. खूप जण बघा की तीन ते चार असे कळस ठेवतात. खूप जण म्हणतात की मंदिरामध्ये कळसची स्थापना आहे, आम्ही तिथे जात आहे, तिथे भजन कीर्तन आहे. आता कळस म्हणजे काय? आपल्या घरामध्ये शुभ आणि लाभ देणारा म्हणजे कळस असतो. आता कळस का ठेवला जातो? कळस आपल्या घरामध्ये कुलस्वामिनीचं प्रतीक असतं. खूप जण माझ्याकडे जेव्हा पण येतात, मी कुंडली बघते, जसं मी वास्तू करते, खूप जणांची कुंडली बघते, तर ते त्यांना तर हेच माहीत नसतं सर्वात आधी की कुलस्वामिनी. त्यांना कुलस्वामिनी विचारलं की ते दैवत सांगतात की खंडोबा आहे, ताई शंकर भगवान आहे, पण कुलस्वामिनी कोणती आहे? तर कुलस्वामिनी खूप जणांना माहीत नाही, कारण आधीचे अंजोबा पंजोबा नाही आहेत, मग आता सासूंना माहीत नाही. मग आम्ही विचारपूस केली तर कोणी पण सांगतं की फक्त तुळजा भवानी आहे. खूप जण म्हणतात की आमची तुळजापूरची देवी आहे. काही जणांना तर बिलकुलच माहीत नाही. मग अशा वेळेस काय करावं? आपल्या घरात आपली कुलस्वामिनी आपल्याला सुख समृद्धी वैभव देत असतं. बघा, आपल्या मुलींचा विवाह होतो, विवाह झाल्यानंतर आपण आपल्या मिस्टरांच्या घरी जात आहे, तिथली कुलस्वामिनी आपल्यासाठी आपली दैवत असते, आपली देवी असते, त्या कुळाचा उद्धार करणारी देवी असते. खूप जणांचं बघितलंय की घरात अचानक अपघाती मरण होणे, काही काही मुलांमध्ये मतिमंदपणा असणे, घरामध्ये ग्रोथ नसते, पिढ्यान पिढ्या घटस्फोट होत जातात, या तुमचं तुमच्या घरात प्रगती नसणे, खूप काही गोष्टी असतात. मी वास्तू करायला जेव्हाही कोणाच्या घरी जाते ना, तर मी पाय ठेवायच्या आधीच मला कळतं की इथे कसली निगेटिव्हिटी आहे कसली नाही. जर तुम्हाला तुमची कुलस्वामिनी माहीत नाही, खूप जणांना तुम्ही विचारलं पण माहीत नाही, सरळ आपल्या घरामध्ये बारा महिन्याचा एक कळसची देवघरामध्ये स्थापना करायची. हा कळस म्हणजे सरळ तुमची कुलस्वामिनी. आता कुलस्वामिनीचा मंत्र कोणता असतो? ओम कुलस्वामिनी नमः. दुसरा, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यमय त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तुम्ही दरवर्षी कुल कुलस्वामिनीला जाता आणि ओटी भरता. श्री म्हणजे लक्ष्मी, फळ म्हणजे नारायण भगवान. एक्झाम्पल, मी मार्केटवरनं काहीतरी फळ आणलंय आणि तुमच्या घरी आली, मी तुम्हाला फळ दिलंय, जर ते गोड नाही निघालं तर तुम्ही म्हणणार ना कसलं हे फळ, है ना. पेशंटला बघायला गेलो तर आपण फळ घेऊन जातो. तशाच प्रकारे कुलस्वामिनी आपल्याला आपल्या घरामध्ये फळ देत असते. म्हणून आपल्या दिवसाची सुरुवात आपल्या कुलस्वामिनीवर झाली पाहिजे.
सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये तुपाचा दिवा लागलाच पाहिजे. कुलस्वामिनीच्या नावाने तुपाची फुलवात लावायची. तेलाचा दिवा तर लावा, तेल जळो विघ्न टळो. पण आता आपल्याला बोलायचं आहे मेन कळसवरती. जसं मंगळवार दिवशी आपल्याला रेड कलरची साडी या तुम्ही ड्रेस घालू शकता, घरातली स्त्री. आपल्याला कळस घ्यायचा आहे, या कळसवरती बाहेरनं स्वस्तिक काढायचं आहे आणि तुम्ही याची स्थापना कधी करायची, सकाळी दहाच्या आधी करायची आहे. आपल्याला लगातार मुखामध्ये मंत्र म्हणायचा आहे, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्येमय त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. मग तुम्ही स्वस्तिक काढायचं. स्वस्तिक काढणं झाल्यानंतर याच्यामध्ये पाणी भरायचं, जल. आपण पाच एलिमेंट पण बघणार आहे याच्यामध्ये. जसं आपण मुखामध्ये वायू आपण म्हणणार आहे मंत्र, सेकंड आपण जल भरणार आहे याच्यामध्ये पाणी. पाण्यामध्ये एक रुपयाचं एक नाणं टाकायचं, अखंड एक सुपारी टाकायची आहे, थोड्या अक्षिदा आणि नंतर हळदी कुंकानी आपल्याला पूजा करायची आहे. एक लाल फुल टाकायचं, जर लाल फुल नसेल गुलाबाच्या पाकळ्या असेल ते टाकायचं. त्यानंतर याच्यावर येणार खायची पाच पानं. खायची पानं असतात ना, आपण पान खातो ती पानं. ती नसेल तर तुम्ही आंब्याची पानं ठेवली तरी चालेल पाच. त्यानंतर येणार नारळ म्हणजे श्रीफळ. श्री म्हणजे लक्ष्मी, आपली कुलस्वामिनी. खूप जण विचारतात की नारळाची जी शेंडी असते ही कधीही वर असते, हं? ही वर असते आणि याला पण पाच बोटं पूजा करायची कुंकानी आणि असं समजायचं की साक्षात आपल्या घरामध्ये आपली कुलस्वामिनी माता आली आहे आणि तिला आपण विराजमान करत आहे. हे कुलस्वामिनी माता, हे तुमचंच घर आहे, या तुम्ही आणि आमच्या घरावरती सुख समृद्धी वैभवची वर्षा करा. आपल्या देवघराची उजवी बाजू बाजू बघायची. जसं मी उभी आहे तर माझी डावी येणार है ना, तर आपल्या देवघराची उजवी बाजू, आपल्या देवघरामध्ये कधी रेड कापड नाही, येलो असला पाहिजे. येलो प्रॉस्पेरिटीचा कलर आहे. जेव्हा तुम्ही जिथे कळसची स्थापना करणार आहे तिथे खाली थोडीशा अक्षिदा तांदूळ टाकायच्या. कळसची स्थापना करताना डोक्यावर पदर, तुपाचा दिवा असला पाहिजे, धूप अगरबत्ती, घराच्या खिडक्या दरवाजे खुलले, तुमच्या मुखामध्ये मंत्र, तुमच्या कपाळावरती कुंकू असलंच पाहिजे आणि प्रार्थना करायची की हे कुलस्वामिनी माता, तुमचं स्वागत आहे माझ्या घरामध्ये. त्या दिवशी गोडधोड काहीतरी बनवा. असा कळस बारा महिन्याचा आपल्या देवघरामध्ये राहणार. रोज सकाळ संध्याकाळ तुपाची निरंजनी लावायची, अकरा वेळा मंत्र म्हणायचा सर्व मंगल मांगल्ये, नाक घासायचं, दर मंगळवारच्या मंगळवारी पाणी बदलायचं. जे पाणी आहे तीर्थ म्हणून तुम्ही घरामध्ये घ्या, घरामध्ये शिंपडा आणि बाकी उरलेलं झाडाला टाका, पानं झाडाखाली टाका. नारळ पंधरा दिवसातनं एक वेळा वाटलं तर चांगलंच असेल, पाणी असेल तर फोडून घरातच प्रसाद खा. खूप जण काय करतात, ताजंच नारळ नदीमध्ये वाहतात, नाही, तुमचं फळ आहे, तुम्हीच तुमच्या घरामध्ये ग्रहण करा. मसाल्याच्या भाजीत यूज करा या काहीतरी गोड बनवा, खराब असेल तर वाहून द्या. अशा प्रकारे दर मंगळवारी पाणी बदलायचं आहे. पंधरा दिवसातनं एक वेळा नारळ बदला. बारा महिन्याचा कळस असलाच पाहिजे आणि याच पद्धतीने तुम्हाला स्थापना करायची आहे. खूप जण परत परत प्रश्न विचारतात, म्हणून सांगते की तुम्ही व्हिडिओ बघत चला. आणि आपल्या कुलस्वामिनीचं केल्यामुळे आपल्या पुढच्या पिढीला तर आशीर्वाद मिळते, आपल्याला सुद्धा जर दोष असेल तो दूर जातो. जर कुलस्वामिनी माहीत नाही तर ही जी रेमेडी आहे कळसची ही फॉलो करा आणि ज्यांना पण माहीत नाही तुमच्या बाजूला जे असतील त्यांना पण व्हिडिओ शेअर करा. आणि ओटी कुठे भरल्या जावं की आता कुलस्वामिनीच माहीत नाही तर दरवर्षी नवरात्रामध्ये दुर्गा मातेची तुम्ही ओटी भरा. आणि जर तुम्हाला माहिती आहे तर वर्षातनं एक वेळा ओटी भरायला जा, याने दोष दूर होतात. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.